देशभरात भाजपने निवडणूक आयोगाच्या मदतीने मतदार यादीत घोटाळे करून मतचोरी केली असा आरोप करून काँग्रेसच्या वतीने चौदा ऑगस्टला सायंकाळी चंद्रपुरात कॅन्डल मार्च व मशाल मोर्चा काढला. काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतदान चोर आणि खुर्ची सोड अशी घोषणाबाजी करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. गांधी चौकातून कॅन्डल मार्च व मशाल मोर्चाची सुरुवात झाली. यावेळी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाच्या चुकांचा पाढा वाचला. या मोर्चात खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, शहर काँग्रेस अध्यक्ष रामू तिवारी यांच्यासह काँग्रेसचे सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
जे सरकार अंधकारामध्ये आहे त्यांना प्रकाश दाखवण्यासाठी हा कॅन्डल मार्च आहे. निवडणूक आयोग झोपत आहे, त्याला जागा करण्यासाठी हा कॅन्डल मार्च आहे. हे सरकार मताच्या चोरीमुळे आलेलं आहे, त्यांना मताची चोरी कशी केली हे दाखवण्यासाठी हा कॅन्डल मार्च आहे. आणि या देशाचे नेते सन्मान्य राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे बंगलोरच्या कर्नाटकमधील त्या विधानसभा मधील जी मताची चोरी कशी झाली ते देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि ते लोकांमध्ये जागृती करण्यासाठी आणि निवडणूक आयोग याने निपक्षपातीप्रमाणे काम केलं पाहिजे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेच्या अनुसार या देशाच्या संविधानानुसार पार्लमेंट चालली पाहिजे, निवडणूक चाललं पाहिजे. आणि हे झोपलेले जे सरकार आहे, जे अनैतिक मार्गाने मताच्या चोरीमुळे आलेलं सरकार आहे.
चंद्रपुर विधानसभा में भी गुग्गू का हमारा जो क्षेत्र है, वहां पर भी एक घर में एक सौ उन्नीस वोट मिले हैं, तो चंद्रपुर में भी वोट चोरी हुई है। हमारे नेता राहुल गांधी ने तो बताया सात तारीख को देश में और चंद्रपुर विधानसभा में वोट चोरी हुई है, इसका हम निषेध करते हैं और एक कैंडल मार्च आज उसी के लिए निकाला गया है.